शालेय शिक्षण विभागाने अलीकडेच शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेली नवीन पेबिल प्रक्रिया सुरू केली आहे. या नव्या प्रक्रियेनुसार पेबिल पुढे पाठवताना प्रणाली आपोआप संच मान्यतामधील मंजूर पदांची संख्या आणि बिलमधील कर्मचाऱ्यांची संख्या तपासते. जर दोन्ही संख्यांमध्ये फरक आढळला तर बिल थांबते आणि विशेष मंजुरीसाठी पाठवावे लागते. त्यामुळे अनेक शाळांचे पेबिल अडकले असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे दिवाळीपूर्वीचे वेतन वेळेवर मिळण्यास अडथळे निर्माण झाले आहेत. शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पेबिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत. शालेय शिक्षण विभागामार्फत शालार्थ प्रणालीमध्ये पेबिल पुढे पाठवण्यासाठी संचमान्यता प्रणालीशी जोडलेली नवीन प्रक्रिया अलीकडेच लागू करण्यात आली आहे. या प्रक्रियेनुसार पेबिल पुढील स्तरावर म्हणजे DDO level 2 वर पाठवताना प्रणाली आपोआप संच मान्यतेमधील मंजूर पदे आणि पेबिलमधील कर्मचाऱ्यांची संख्या तपासत आहे. जर पदांची संख्या न जुळल्यास बिल थांबते व संबंधित कार्यालयाकडे विशेष मंजुरीसाठी पाठवावे लागते. त्यामुळे विविध शाळांचे पेबिल अडकले असून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या दिवाळीपूर्वीच्या वेतनात विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर खालील मागण्या विचारात घेऊन आवश्यक कार्यवाही करावी. सध्याची प्रक्रिया तातडीने स्थगित करावी, जेणेकरून वेतन निर्मितीची प्रक्रिया सुरळीत पार पडेल. दिवाळीपूर्वी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन जुन्या पद्धतीनुसार तात्काळ अदा करण्यात यावे. नवीन प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावी, जेव्हा सर्व प्रशासकीय अडचणी दूर होऊन संबंधित अधिकाऱ्यांना पुरेसा वेळ व प्रशिक्षण दिले जाईल. तरी शालार्थ प्रणालीमध्ये संचमान्यता प्रणालीशी जोडलेल्या नवीन पेबिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याबाबत कार्यवाही व्हावी. नवीन पेबिल प्रक्रिया शालार्थ संचमान्यता जोडणीमुळे दिवाळीपूर्वी शिक्षकांच्या वेतनात अडथळे येऊ नयेत म्हणून ही प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे.